Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इंटकच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी, शेतमजूर, कामगार बांधवांचे उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. राळेगाव येथे दिनांक 9 जुलै 25 रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इंटकच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, कापसाला 10,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये भाव देण्यात यावा, नवीन बसविण्यात आलेले विद्युत मीटर काढून घ्यावे, आशा वर्कर व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन दर महिन्याला तातडीने देण्यात यावे, वाढती महागाई कमी करावी, जाचक कामगार कायदे रद्द करण्यात यावे. या मागणीसाठी शेतकरी, शेतमजूर, कामगार बांधवांनी त्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना दिले. राळेगाव शहर प्रतिनिधी युसुफ अली सय्यद सली.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रवीण दौडदाडे, भारतीय कम्युनिस्ट पक्षात तालुका सचिव.
हा, काय नियोजन आहे आज तुमचं?
आज आम्ही संयुक्त किसान मोर्चा महाराष्ट्र राज्य किसान सभा व आयटक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या भारत सरकारला आज भारत सरकार जनसुरक्षा कायदा राज्यात लादण्याचं काम करत आहे. ह्या जनसुरक्षा कायदा ह्या देशातला सर्वहारा वर्गाचा नसून, या देशातला कष्टकरी श्रमकरी या वर्गाच्या हिताचा नसून ह्या देशातल्या भांडवलशाहीच्या हिताचा आहे, असं आमचं कम्युनिस्ट पक्षाचं मत आहे. या संविधानाने दिलेल्या अधिकाराचं ह्या कायद्यानं हनन होत आहे असं आमचं म्हणणं आहे. ह्याकरिता आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तो कायदा मागं घेण्यात यावा याकरता आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत. ते आहे शेतीपिकेला योग्य तो भाव द्यावा, म्हणजे स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतीमालाला हमी भाव देण्यात यावा, हे मागणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तिसरी मागणी आहे प्रीपेड मीटर. आमचं कोणतंही या जनतेचं मन नसताना, मत नसताना सरकारने प्रीपेड मीटर नावाचं एक स्मार्ट मीटर नावाचं एक मीटर लावलं आहे आणि त्या मीटरच्या नावानं ह्या देशातील कष्टकरी श्रमकरी वर्गाचं शोषण होणार आहे, आर्थिक शोषण होणार आहे. त्याकरता आम्ही ती सुद्धा मागणी घेऊन आलेलो आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका, आशा वर्कर याला कायमस्वरूपी मानधन देण्यात यावं, ते सुद्धा मागणी आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यानंतर कापसाला 10,000 रुपये भाव व सोयाबीनला 7,000 रुपये भाव या सरकारनं जाहीर करावं, हे सुद्धा मागणी आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यानंतर सरसकट सातबारा कोरा करण्यात यावं, हे सुद्धा मागणी घेऊन आलो. आणि त्यानंतर शेतीविषयी सर्वत्र कायदा शेतीविषयी करून शेतकऱ्याचं भलं होईल अशा स्वरूपाचा या सरकारने कायदा करावं, भांडवलशाहीच्या हिताचं न करावं, कारण भांडवलशाहीच्या हिताचं जास्त आणि शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या हिताचं कमी असं दुविभेदन जो का मतभेद ठेवतात हे सरकार, हे सरकारचं चुकीचं आहे, हे सरकारचं चुकीचं धोरण आहे. याकरता आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहे.
ठीक आहे.
काम करत आहोत आपल्या आरोग्य केंद्रामध्ये. आज जर आम्ही जर काम नाही केलं, आज जर तहसीलदार साहेब येतील किंवा वैद्यकीय अधिकारी येतील, कोणतेही तुमचे अधिकारी लोक जेव्हा येतील भेट द्यायला उपकेंद्राला, जर आम्ही तिथं साफसफाई जर नाही केली तर त्यांना त्या कचऱ्यावर बसा लागेल का नाही लागेल, एवढं सांगा. एवढं असून आम्हाला 3,000 रुपये पगार मिळते. का भीक देऊन राहिले का? भीक देते का?
काय तुम्हाला पगार वाढवून दिलं पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं?
हा, आमचं 21,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. आशा वर्कर दारोदारी फिरते बिचाऱ्या कुत्रीवाणी, त्याला पगार नाही देत, त्याचं कुटुंब सगळं म्हणजे उपाशी मरते, त्यांचं काही म्हणजे विचार करत नाही शासन. काय करत अशा सरकाराचं? सगळ्या म्हणजे सगळ्यात मरणं म्हणजे आशा आणि अंगणवाडी आणि आपल्या स्त्री परिचारिका, आपल्या उपकेंद्राच्या बाया आमच्या, यांना पगार मिळाला पाहिजे.
मॅडम आणि तहसीलदार साहेबांना आयटक संघटनेच्या वतीने आम्ही आशा अंशकालीन परिचारिका शाळेमध्ये शालेय पोषण आहार आणि गटप्रवर्तक यांच्या वतीने निवेदन देत आहोत. मागील जानेवारी महिन्यापासून आमचे मानधन स्थगित आहे. एकही रुपया आम्हाला मानधन मिळालेलं नाही आहे. आणि ग्रामीण भागातल्या सर्व आशा हा आरोग्याचा कणा मानला जाते. सर्व कामं जे आहे महाराष्ट्र शासनाचे, राज्य शासनाचे, ते आशामार्फत पूर्ण केले जाते ग्रामीण भागातले, शहरी भागातले. आणि आम्हालाच तुटपुंजा मानधन असून सुद्धा मागील 6 महिन्यापासून आम्हाला अजिबात आमचे पगार झालेले नाही आहे. जगायचं कसं, खायचं का, हा प्रश्न आम्हाला खूप गंभीर झालेला आहे. साधं आमचं कुटुंब चालू नाही राहिलं आणि दुसरं काम या कामाव्यतिरिक्त दुसरं कामाला सुद्धा म्हणजे जाता नाही, कारण भरपूर काम असते आरोग्य विभागाचे. तर शासनाने दखल घेऊन आमचं जे 6 महिन्यापासूनचं जे मानधन रखडलेलं आहे ते त्वरित आम्हाला अदा करावं अशी आम्हाला आमची विनंती आहे. आणि त्याच्याचसाठी आम्ही आज इथे तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत.